आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसच्या एका निर्णयामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप झालेला आहे. काँग्रेसनं मुंबईत स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतल्यानं मविआमध्ये मोठी फूट पडल्याचं दिसतंय. मनसेला सोबत घेण्याआधी उद्धव ठाकरेंनी आम्हाला विचारात घ्यायला हवं होतं असं म्हणत वर्षा गायकवाड यांनी मविआत मुंबईत मतभिन्नता असल्याचं मान्यच केलंय. त्यामुळे मविआत यामुळे काहीही आलबेल नाही हे स्पष्ट झालंय. मनसेमुळे काँग्रेसची उद्धव ठाकरेंवर नाराजी. मनसेला सोबत घेण्याआधी काँग्रेसला विचारात घ्यायला हवं होतं. काँग्रेस खासदार वर्षा गायकवाड यांचा मविआला घरचा आहेर. शिवसेना उबाठा आणि मनसे यांच्यातील संभाव्य युतीच्या चर्चांमुळेच काँग्रेसनं मविआसोबतचे संबंध तोडल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगलेली होती. मात्र आज वर्षा गायकवाड यांनी याला अप्रत्यक्षपणे दुजोराच दिलाय. एकीकडे मनसेला महाविकास आघाडीमध्ये घ्यायला नकार देत काँग्रेस शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत आपली चर्चा पुढे नेतीये. यामुळं महाविकास आघाडीमध्ये मोठी बिघाडी दिसतीये. काँग्रेसचे मनसेसोबत राजकीय मतभेद टोकाचे असल्याचं आता प्रत्यक्षपणे दिसून आलेलं आहे. काँग्रेसला मनसेची भूमिका आणि विचारधारा मान्य नसल्यानं त्यांनी स्वबळाचा नारा दिलाय. काँग्रेसच्या या कठोर राजकीय भूमिकेनंतर मुंबई काँग्रेस अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी थेट मनसेवरच निशाणा साधलाय.
दोन्ही भावांनी एकत्र आले तर आम्हाला त्याची त्यांना आम्हाला शुभेच्छा देतो. पण या माध्यमातून जे आहे आमच्याशी चर्चा व्हायला पाहिजे होती. काँग्रेस पक्ष आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सातत्याने ज्या ज्या वेळेला आम्ही अलायन्स केली त्या त्या वेळेला आमचं कॉमन मिनिमम प्रोग्राम राहिलेला आहे. इंडिया अलायन्सशी असेल किंवा महाविकास आघाडी असेल, आमचा संविधान धागा धरून आम्ही कॉमन मिनिमम प्रोग्राम त्या ठिकाणी करण्याचं काम केलेलं आहे. आम्ही हे इलेक्शन मुंबईकरांचा आवाज म्हणून लढणार आहोत.
तर ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते सचिन अहिर यांनी वर्षा गायकवाड यांच्या भूमिकेला विरोध दर्शवलाय. वर्षा गायकवाडांनी भूमिका मांडताना विचार करावा असं म्हणत मविआचे घटक वाढवण्याचं काम आपल्याला करायचंय आणि आपली खरी लढाई ही भाजप सोबत आहे हे विसरू नका असा टोला सचिन अहिर यांनी वर्षा गायकवाड यांना लगावलाय.
वर्षाताईंनी ही ज्यावेळी भूमिका मांडताना त्यांनी हा पण देखील एक विचार करणं गरजेचं आहे की आपण शेवटी महाविकास आघाडीचे घटक वाढवण्याचं काम आपण करतोय आणि आपली लढाई ही भारतीय जनता पार्टी हे विसरून चालणार नाही. भारतीय जनता पार्टी विरुद्ध रोखण्यासाठी जी जी मंडळी आमच्याबरोबर येतील त्या त्या मंडळीला घेऊन जाणं हे जसं आमचं कर्तव्य आहे तसं काँग्रेस पक्षाचं पण देखील कर्तव्य आहे.
नगर परिषदेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आमचा पक्ष हा शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी साहेबांच्या आदेशानुसार महाविकास आघाडीची एक आघाडी करून आम्ही लढतो. या बाबतीमध्ये सर्व शीर्षस्थ नेते, शिवसेना पक्षप्रमुख स्वतः जातीनं या गोष्टी बघतायत आणि याबद्दल त्यांचा जो निर्णय असेल तो आदेश आम्हाला शिरसावंत असेल.
Varsha Gaikwad यांनी मुंबईतल्या काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांना सोबत घेत पालिका निवडणुकीच्या अनुषंगानं शरद पवारांची भेट घेतली आहे. या भेटीमध्ये सकारात्मक चर्चा झाली असून काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीची पुन्हा एकदा बैठक होणार आहे. यावेळेला महाविकास आघाडीमध्ये मनसेला घेण्याबाबत काँग्रेसनं स्पष्टपणे नाकारलंय.
विषय तो यही है, मुंबई महानगर पालिका के चुनाव है और कांग्रेस पक्ष ने जो है वो खुद की ताकत पर लड़ने का निर्णय लिया हुआ है. हमारा अलायंस जो है शिवसेना के साथ नहीं होगा, लेकिन हमारा अलायंस sharad pawar जी की पार्टी के साथ पिछले कई वर्षों से वो हमारा नेचुरल अलायंस है. तो उस संदर्भ में हमने उनसे बातचीत की है और उस संदर्भ में दोनों पार्टी के लोग बैठ के आगे के साथ कैसे जाना है उसके ऊपर निर्णय लिया जाएगा.
काँग्रेसच्या भूमिकेला शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं सहकार्याची भूमिका दर्शवलेली आहे. एका आठवड्यात पूर्ण चित्र स्पष्ट होईल. आम्ही महाराष्ट्र आणि मुंबईच्या हितासाठी ज्यांची भूमिका असेल त्यांच्यासोबत कायम राहू, असं सुप्रिया सुळेंनी स्पष्ट केलंय.
एवढी काही फोकस चर्चा झाली नाही. काँग्रेस बरोबर नेहमीच आमची सहकार्याची भूमिका कालही होती, आजही आणि उद्याही राहील. त्यामुळे पुढच्या काही दिवसामध्ये ही खूपच प्राथमिक मीटिंग होती, अनेक वेगळ्या वेगळ्या विषयांवर चर्चा झाली. त्यामुळे पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा बसायचं ठरवलंय. त्याच्यामुळे एक आठवड्यानंतर खरंच मला तुम्हाला पारदर्शकपणे काय नक्की ठरतंय ह्याच्यावर सांगणं संयुक्तिक राहील, कारण का अशी काही स्पेसिफिक हा तो ही ती अशी काही चर्चा झाली नाही.
काँग्रेसनं स्वबळाचा नारा दिल्यानं मुंबई पालिका निवडणुकीत चुरशीच्या लढती होण्याची चिन्ह दिसतायत. Raj Thackeray ंच्या मनसेसोबत जाण्याच्या Uddhav Thackeray ंच्या भूमिकेमुळे काँग्रेसनं घेतलेला निर्णय भविष्यात राज्यातल्या राजकारणाला कोणती नवी दिशा देणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. स्वप्नील जाधवसह ब्युरो रिपोर्ट, lokshahi marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.